केली का?
हो, झाली चालू.
जय भीम मित्रांनो, मी Mahadev pakhare super जय मराठवाडा टी व्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे मंठा तालुक्यातील उमरखेडा येथे. येथे आज बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना आणि पहिली बौद्ध धम्म परिषद आयोजित केलेली आहे. तर मंठा फाटा ते थेट उमरखेडा इथे पायी पदयात्रा काढलेली आहे आणि भरपूर संख्या आलेली आहे. बौद्ध उपासक आणि उपासिका यांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता नुसतीच मंठा इडोळी फाटा तिथून पदयात्रा आलेली आहे आणि जवळजवळ आता पदयात्रा उमरखेडाजवळ येत आहे आणि हा भव्य दिव्य ही बौद्ध धम्म परिषद इथं आयोजित केलेली आहे. आता ही नेमकं तिथं यायला सुरुवात झालेली आहे आणि भव्य इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथं उभारलेला आहे. तो पुतळा तुम्ही पाहू शकता. ते पुतळ्याकडे थोडं दाखवा, या समोर या, इकडून या. हे तुम्ही पुतळा पाहू शकतात. हा, इथं थांबा. पहा, हा भव्य दिव्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मारक या ठिकाणी बांधलेला आहे आणि खूप सुंदर असं बुद्ध विहार इथं बांधलेलं आहे आणि या बुद्ध विहारात आता बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना इथं होणार आहे. हे बुद्ध विहार तुम्ही पाहू शकता. या इकडून या, इकडून पाठीमागलं दाखवा. हम्म. तिथे थांबा,
अय शीतल, इकडं पा, लाईव्ह चालू कार्यक्रम.
पुढे घ्या. हे पहा, सुंदर बुद्ध विहार तालुका उमरखेडा येथील आहे. असं खूप सुंदर हे बुद्ध विहार इथं बांधलेलं आहे आणि याच बुद्ध विहारात बुद्ध मूर्तीची आता प्रतिष्ठापना होणार आहे. आणि संध्याकाळी ठीक सहा वाजता इथं भीम गीतांचा ऑर्केस्ट्रा आयोजित केलेला आहे. तर आपण हा थेट लो आपलं जय मराठवाडा टी व्हीच्या माध्यमातून हा लाईव्ह कार्यक्रम पाहतात. असाच कार्यक्रम पहा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब अवश्य करा. जय भीम.